हाय गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय भीम, जय शिवराय. आता सफायला गेलेलो सकाळ सकाळ, थोडं काम होतं म्हणून. तुम्हाला जसं बोललो की सकाळी भेटतो तुम्हाला, की जायचं आहे प्रथमकडे, त्यानंतर जायचं कॉलेजला आमच्या आगरवाडीला. तर तुम्हाला मी कॉलेजमध्ये जाऊन नाही तर परत पुन्हा एकदा भेटतो. आता जातो घरी, आंघोळ वगैरे करतो, प्रथमला भेटतो. प्रथमला भेटून नंतर मग तिथून जाऊ आपण, मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करू. Guys bye bye. Hi guys, ना आता चाललो मी प्रथम शाहीला. जा तुम्हाला ओम साईराम, जय साईराम. जा तुम्हाला अंगलता का आम्हाला अकालचे जावे आहे, कॉलेजमध्ये जावे आहे आम्हाला अकालचे, तुम्हाला अंगलता मी कालच तर अकालचे मी सफायला गेलतो तुम्हाला त्या भांगला. आता मी चाललाय प्रथमच्या घरा, प्रथमला घेता तसून आम्ही जाऊ कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये गेलो का तुम्हाला आम्ही दाखवता पुढचा काय काय आहे ते. चालन चला. Welcome to my channel guys, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता आपण आलोय पिंटूच्या घरी, पिंटूला घ्यायला. आपल्याला जायचं होतं. अरे यार लाईट पण गेली. आज लाईट जाणार होती, अकरा वाजता लाईट जाणार होती, पाच वाजता लाईट येणार आहे. आता आपल्याला जायचं आहे, तुम्हाला बोलेल तसंच कॉलेजला प्रथमला घ्यायला. आता आपण आलोच्या घरी आलो आहे. कुठे आहे तो बघू, येईल थोड्या मिनिटात. पिंटू is on, लपलाय तुम्हाला बघून आला. हो,
बेटा माझी ब्लँकेटची घडी करायला मला काय करणार, ऑप्शन नाही. सिम सिम एक दोन तीन. एक फोन रे बंद कर.
अशा प्रकारे आपण आता पिंटूच्या घरी तर आलोय. आपल्याला जायचं आहे कॉलेजला.
नाही अशी घाई करत
आणि घरी कोण नसलं कसा पिंटूला कामा करायला लागतं विचारायला एकट्याला. बिचारा भांडी घासतो, कपडे धुतो, आता दादऱ्यांच्या घड्या करायला लागलाय.
क्या बोला तूने?
आता दादऱ्यांच्या घड्या करायला लागलाय.
माझ्यासोबत लग्न करेल सुखात राहील.
त्यासोबत जी लग्न करेल ती सुखात राहील. कोण पोरगी असेल लग्न करणारे तर सांगा,
नक्कीच.
नक्कीच लग्न करून टाकू आपण लगेच. काय तुझा विचार आहे प्रथम?
नाही मला नको, माझी आहे एकदम मस्त फायनल.
तर चला आपण भेटूया तुम्हाला पुढच्या प्लेसवर. आता आपण चाललोय कॉलेजमध्ये, तिकडे तुम्हाला भेटू. Bye bye. तर आपण आता निघाल्यात कॉलेजला जायला, प्रथमची गाडी घेऊन ना. जसं तुम्हाला काल बोललेलो, आपण कॉलेज तुम्हाला मधून दाखवेल, मधून कॉलेज काय आहे काय नाही आपला. तसं आज मध्ये चाललोय आपण कॉलेजमध्ये, तर तुम्हाला दाखवतो मी थोड्या मिनिटात मध्ये आम्ही कशासाठी चालल्यात, काय करायला चालल्यात. कॉलेजमध्ये तर आम्ही आलोय. आज नवीन चेहरा तुम्हाला बघायला भेटेल आमचा कौशिक, त्याचं पण थोडं काहीतरी काम आहे कॉलेजमध्ये. प्रथम प्रथम लागलाय पेन शोधायला तिकडे, तर बघू आपण कुठे पेन भेटतो का. पुढे जा, पुढे पुढे.
पेन आहे भाई,
शेवटी प्रथमला पेन इकडे त्याच्या मित्राकडे मागायला लागला, कोणतरी मित्र आहे आपला. चाललोय आपण पेन घेऊन प्रथमची एक्झाम पूर्ण करायला.
तो पेन भेटलेला आहे. चला त्याला पेपर दे इंग्लिशचा, ओरल सॉरी.
असा कसा माणूस ओरल आहे आणि पेन घेऊन आला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior. You know I'll always be a bit superior.
झालेलं आहे गाईज, आता आम्ही पण चालल्यात घरी.
काय आता
हो, तर गाईज तुम्हाला आता आम्ही मागून शाळा दाखवतो आपली. आम्ही चाललोय मागून आता शाळेच्या. शाळा तुम्हाला दाखवायला मागचून. तर मागतून शाळा तुम्हाला दाखवतो बघा कशी दिसते. चाललोय गॅरेजला, प्रथमच्या गाडीचं थोडंसं काम निघालंय म्हणून. थोडं पावसामुळे ब्रेकची थोडीशी वाट लागतेच लागते सर्वच गाड्यांची. तसंच ब्रेकचा आवाज येतो, त्यासाठी आपण चाललोय गॅरेजला, विशाल गॅरेजला. तर आता आपण त्याच्या गॅरेजला पोचलोयच, बघू तो आहे का, कारण तो असतो नसतो त्याच्या मनावर आहे. हे बघा, जसं बोलेल तसंच. एक नंबरचा वाहिले आहे, कधी असतो तर कधी येतो तर कधी नाही येत. आता बघू, गाडीचा आवाज ब्रेकचा थोडं कमी झाला आहे, तरी बघूया जर कुठे गॅरेज भेटला आपल्याला तर आपण जाऊ गॅरेजला, बघूया गॅरेजला जाऊन ना काय होते ते. पण नॉर्मल नॉर्मल थोडा थोडा आवाज येतोच. आणि हा प्रथमचा हॉल तिकीट, प्रथम गेलेला एक्झामला, आता ओरल त्याची होती, पण एक्झामला जाऊन तो त्याने नाही खालती पॅन नेलं, नाही त्याने पेन नेला, पेन दुसऱ्याकडे मागून, वही पण दुसऱ्याकडे मागून त्याने पेपर लिहिलेला आहे. बघूया आता त्याला पेपराचे वीस मार्क तर भेटतील, बघू पास होतो काय होतो. लास्ट पेपर त्याचा राहिलेला बारावीचा, चोवीस तारखेला त्याची एक्झाम आहे, तेव्हा आपल्याला जायला भेटलं तर आपण जाऊया. आणि ही शाळा, आ आंटी, आता आपण ही बघा शाळा आपली, आता आपण चाललोय परत शाळेमध्ये.
वागेला
चला भेटू तुम्हाला नंतर मी. काय गाईज, आता आम्ही आलो इथे शाळेच्या समोरच, आमचं फेमस दुकान काकूचं वडापाव, वडापाव अजून कटलेस, चायनीज भेल आणि संध्याकाळची भुजिंग ज.
कोण गेला वाड्याला वाड्यावाली नाही सनई पुडी
आणि हे बघा, आणि हा प्रथम इकडे बसलेला आहे,
काय देत नाही काकू, भूक लागलंय.
तुम्हाला दाखवतो.
तर आता मी चाललोय घरी. आपलं शाळेवरचं काम वगैरे सर्व झालेलं आहे. आता मी जातो घरी. घरी थोडंसं आपलं वायफायचं पण काम चालू आहे. वायफायवाला घरी आलाय, बघूया काम झालं असेल तर. पण आपल्याकडे लाईट गेलंय, लाईट डायरेक्ट येता येणार आहे साडेपाच वाजता, कारण लाईटीचं काम सर्वकडे चालू आहे. झाडं वगैरे कापायला लावलं, त्याच्यामुळे आज काय लाईट नसणार आहे. आणि आता प्रथमला पण सोडून आता मी पण निघालोय. तर आपण आता भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझा ब्लॉग मी इकडे संपवतो, कारण घरी जाऊन थोडं काम आहे मला, वायफायचं वगैरे ते बघायचंच आहे काय आहे कसं आहे. मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो गाईज बाय बाय. आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, नवीन चॅनल आहे. लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटते काय नाही, अजून काय नवीन नवीन तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा मला. बाकी आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.